चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ।
भाऊ तर चष्मा रिपेअर करते वेदांत जाधव. थांब नाही तीन पत्ती काय तीन पत्ती? वेदांत होतोय का आज?
हे फिरत तरी आहे काय?
होईल का आज? हो केला केला.
ए.
हे पण तू फेकला का? वेदांत पाऊस होता. कुणाला विचारून फेकला तू?
हिंमत कशी येतात पाऊस फेकायची?
हा दाखव हिंमत दाखव. दाखव हिंमत दाखव. हिंमत हिंमत दाखव. हिंमत. झोपो चल झोपो त्याला इथं. इथं झोपो. साहिल तुझा दम असला तर ह्याला झोपो इथं. साहिल तुझा दम. साहिल झोपो त्याला फक्त तू.
घर जाना है, मुझे घर जाना है.
मार. हे काय काय वेदांत काय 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 वेदांत? कोणा एना नो.
स्पेलिंग तरी येते का विचार रोनाल्डोची स्पेलिंग.
हे सांग वेदांत तू सांग सांग.
शिकवतो का मी उद्यापासून तुझ्या कॉलेजला कॉलेजला.
सॉरी बोल वेदांत एकदा.
सॉरी.
ए रोड.
झाला झाला काय झाला? थांब, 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 झाला.
पेन.
पेनल्टी पी बसणार होतो.
पण हा आयफोनचा शो ऑफ करतोय. हा बघ. चला नांगडाच कर. हा दे हा माझ्या दे. घे घे ऋषी घे त्याला. चावला वेदांत ह्याला चड्डी काढ त्याची चड्डी काढ.
रुको जरा, सबर करो. बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का.
हे हा काय? हे हे नाही. हे मी नसतं ऐकून घेतला. हे मी नसतं ऐकून घेतलं.
कौन है ये लोग?
कहां से आते हैं ये?
हे पण हे मी नसतं ऐकून घेतला. भाऊ लोक गेल बिल. नको रडू ऋषी.
इस बेचारे का कोई कसूर नहीं.
थांब आता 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 पछताओगे बडा पछताओ.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
एक्सप्लेनेशन बघ सर, आपण कुठे जंगलात गेलो, मला वाटलं ऐक.
थांब काय पण कशासाठी एक्सप्लेनेशन? तिथे कशाला गेलात तुम्ही?
सांगतो ना ते एक प्रोजेक्ट.
तर तेच हा प्रोजेक्टचा बोल पहिला.
म्हणजे ना असा एक डिव्हाइस, अशी एक वस्तू.
डिव्हाइस डिव्हाइस तर बोललोच नाही पहिली गोष्ट.
अरे तो सांगतोय रे जरा, तू थांब ना.
अरे मी सांगतो ना, अशी एक वस्तू जी मार्केटमध्ये नाही आहे, पण ती आपण इन्व्हेंट करायची.
हम्म.
बरोबर बोललेलो.
हा माहिती आहे ना, ऐकू दे ना.
ऐक दे.
दोघांना अक्कल नाही आणि तू पण व्हिडिओ काढतोय दो चुकीचं
हा बोल बोल. अरे
थांब थांब.
आहेच तो.
हा बोल बोल ना.
ऐक ऐक.
म्हणून ती हाईट कमी नाही राहिली त्याची.
थांब ना वेदा.
ती मार्केटमध्ये नाही आणि ती आपल्याला उपयोगाला येईल, डिपार्टमेंटला येईल या कोणाला तरी, कोणाला पण उपयोगाला येईल.
हा. हा अशी बनवायची. असा प्रोजेक्ट होता.
हा.
हा बोल मग हा काय बोलला?
था- ऐक, मध्ये बोलला ना.
बोल बोल बोल.
मधी नको बोलला, ह्याला बोल दे
झाकण लावून डोक्यात घालणार वॉटर.
घाल बघू.
पहिला, ह्याला बोल, नंतर तू बोल. हा.
हा.
चुकीचा बोल सटकन देतो इकडनं फक्त. हे बघ, ही अंगठी अशी.
ऐक, वेदांत काय बोलला? हा वेदांत काय बोलला? नाही, तू काय बोलतो, प्रोजेक्ट असा सांगा की जो उपयोगाला पण येईल आणि कोणी मार्केटमध्ये नसेल तो असा प्रोजेक्ट.
वेदांत बोलला. हा. तर वेदांतने ना आपलं डोकं लावलं.
हा वेदांत भावने उदाहरण दिला, बोल.
हा. तर ना.
वेदांतने काय उदाहरण दिलं, बोल.
हा, तर वेदांत बोलतो, सर आम्ही कुठे जंगलात गेलो तर आमचं मॅच बॉक्स, माचीसचा बॉक्स पडला सर, दोन मिनिट.
कुठे पडला? कुठे पडला?
पाण्यात पडला.
हा, डोकं लाव.
पाण्यात, हा पाण्यात पडला सर, दोन मिनिट.
काय बोलतोय या?
माचीसचा मॅच बॉक्स, विराज बोलतो मॅच बॉक्स, मॅच बॉक्स पडला तर सर ते आम्ही परत वापरू शकतो, त्याच्यासाठी माझ्या घरी उपाय पडलाय.
घरी नाही बोललो, माझ्याकडे एक आहे उपाय.
उपाय.
घरी बोलला.
अरे ह्याला काय येत आहे?
तर ते आम्ही प- आम्ही परत सर माचीस बॉक्स परत आणून आम्ही आग लावू
काय नाही येत दोघांना, फक्त नावापुरती आले कॉलेजला.
अरे मग आम्हाला समज लॉजिक समजलं नाही की बघ, माचीस बॉक्स पाण्यात पडला.
आग आग लावू शकतो.
ऐक आता, ऐक, पाण्यात पडला मग.
सर आम्ही तेच माचीस बॉक्स परत वापरणार. अरे मी विचार, मी पहिले ना हसलो, माचीस बॉक्स पाण्यात पडली, परत ती कशी सुकवणार?
का इल- नाही नाही, हे चुकीचं आहे.
तू सांग आता खरं काय.
मी माझा एक कॉन
तुझी एक्सप्लेनेशन आहे ना, इथे इथे बघ, इथे अशी करून.
तू काय बोलला?
माझा कॉन्टेंट होता की कंटेंट कंटेंट की एक अं, म्हणजे इलेक्ट्रिसिटीने आपण इलेक्ट्रिसिटी म्हणजे आपला पॉवर जनरेट करून आपण
कंटेंट हा. आग लावू शकतो.
त्या बापाने सोडली ना इलेक्ट्रिसिटी जंगलात.
हो का आमच्याकडे काय छोटे मोठे वस्तू नसतील काय?
हा. तुझे आनंद भाऊजी आलेले ना, शिंदे शिंदे भाऊजी आलेले.
हो जा.
ए थांब.
अरे ह्याचं म्हणणं काय होतं, ह्याला ना एक्सप्लेनेशन नाही करता आलं, पण ज्याला समजेल त्यांनी समजून घेतलं.
नाही, मला नाही काय समजलं.
मारू
ही
मला आणि मला समजलं.
हातवारे ना
आता हे बघ लायटरला बघ गॅस असते तर गॅस रिफिल करायला आपण वापस जातो.
काय समजलं सांग.
हा नाही तर मॅच माचीस असते.
आपण गॅसनी नाही पट
हम्म.
हा माचीस जर ओली झाली तर आपलं पेटवता येत नाही.
तू बोलला ना तुला मारीन मी आता.
आणि लायटर पण जर लायटर पण जर पाण्यात पडलं तर ते चालू होत नाही बघ.
हम्म.
तर आपण त्या लायटर सोबत गॅस पण भरू शकतो आणि बॅटरी सकट जर आपण जर गॅस संपलाय आणि आपल्याला काहीतरी लाईट करायचं आहे तर इलेक्ट्रिसिटी बॅटरी बॅटरी जोडून आपण त्याला त्या इलेक्ट्रिसिटीने लाईट करू शकतो.
ह्याची इलेक्ट्रिसिटी कुठे होती?
हा.
अरे पण ऐक ना.
पेन मध्ये ह्याची सर माझ्या घरी पेन पडले त्याच्यात
हा हा.
पेन अरे
तू बोलला
इलेक्ट्रिसिटी आहे.
हा हा.
भोसडीच्या बॅटरी नाही लावू शकत.
पण ह्याने समजायचं सरांना असं नाही समजवलं.
हा हे अरे म्हणजे ह्याला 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 बोलायचा अर्थ तो होता पण
अरे पण बॅटरी नाही लावू शकत काय तू?
हा अर्थ तो होता पण तो बोलला काय?
या ह्याला बोलता आला नाही असं आहे पाण्यात पाण्यात नाही पडलं.
की पाण्यात पाण्यात माचीस पडला तो सुकवला आणि परत वापरला.
आ, करू नको तोंडात गेल्यासारखं
ए
विराजला बोलवतो बरोबर सांगणार.
बोलू नको सरळ बोल.
ए ऋषी माचीस होता पाण्यात पडला सुकवला डबल वापरला.
सर माझ्या घरी पडलं. गटरात पडतात तेच आणि चुकवतात तेच वापरतो मी.
तू बोलला ना आता.
हा एक बोल लगा बोलतो ना.
माझं म्हणणं होतं की आता आपण आता वेगवेगळ्या टाईपचे आता गॅसेसमध्ये लायटर असतात परत मॅच बॉक्स असतात.
काय बोलतच नाही भाई मी काय बोलतच नाही.
हा अरे वेगवेगळ्या टाईपचे जे
लायटर वगैरे असतात. तर आपण एक न नवीन युनिकमध्ये इन्व्हेंट करायचा विचार आहे.
हा लायटर.
इन्व्हेस्ट
काय पण. अरे नवीन इन्व्हेंट.
इन्व्हेंट तू जरा कानात घेतो काय?
इन्व्हेस्ट पण करू शकतो तू
हा अरे इन्व्हेंट तू आणि विराज तू आणि विराज कानात घ्यायची कामं करता हा.
इन्व्हेस्ट करो इन्व्हेंट करो. तुला काय नवीन आणायचं होतं मार्केटमध्ये बोल.
तर मला एक काय काढायचं होतं मार्केटमध्ये की आपण एक इलेक्ट्रिसिटी जनरेट करून
आग पेटवू शकतो.
वाकोल्याच्या गल्लीत आणायचं होतं मार्केटमध्ये नाही वाकोल्याच्या गल्लीत.
अरे आता पण चुकीचं बोलतो.
तू थांब तू थांब मजा घे मजा घे.
ते आहे.
तू ऐक मी काय बोलतो तुला असं काहीतरी बनवायचं होतं जे आग जनरेट होईल ना.
हा.
तुला आग पेटवायची जंगलात.
हा तर मला
हा बोल.
आणि माचीस बॉक्स पाण्यात पडली आता तर कशी
हा माझ्याच
तुझ्या बापाने सांगितलं माचीस बॉक्स पाण्यात पडले.
पेटवणार? तू बोलला नाही माचीस बॉक्स अरे तू तू बोल.
मग मीच तुझा बाप आहे समजला गप्पा राहा. म्हणून तर मी तुला तिकडे
अरे थांब ना ऐक ना.
हा?
थांब ए, तू पण ऐक ए, तू पण ऐक.
माचीस बॉक्स पाण्यात पडली ते बोलला ना
अरे तू गप्प राहा रे बाबा.
थांब ना ऋषी थांब. ए ऋषी ऐक ना. हा बघ तुला
सनसून दे मी तर.
ऐक ना. तुझा माचीस बॉक्स पाण्यात पडला. तू आता आग कशी लावशील ते फक्त सांग मला.
आता हे बघ व्हिडिओ बंद कर मग सांगतो.
नाही नाही सांगू दे सांगू दे सांग सांग.
अरे बोल ना.
हा हे बघ. पण ऋषीवर नाही ते सांगतो ना तर व्हिडिओ एक हा.
ना नाही नाही नाही. थांब स्टॉप केली. चल आता बोल. बोल स्टॉप.
थांब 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 तू व्हिडिओ चालू कर व्हिडिओ चालू कर.
चालूच आहे बोल.
चालू आहे ना ऐक. थांब थांब. थांब थांब थांब.
मी सांगतो आता माझ्याकडे काय.
तुझी माचीसची बॉक्स पाण्यात माचीस बॉक्स पाण्यात
हा.
तू बंद करतो का मी बोलतो?
तुझी माचीस बॉक्स पाण्यात पडले तर त्या पुढे तू काय करणार?
तू आग कशी लावशील? हा आग कशी लावशील आता?
आग कशी लावणार तर लावायची तर.
बोल.
माझ्याकडे आता एक सेल आहे आणि मी त्यांनी इलेक्ट्रिसिटी जनरेट ते माझ्याकडे आहे ते मी माझं बघीन.
हा. कशी करणार? कसं?
तुम्ही लोक
ऋषी ऋषी सर ऋषी.
उचल आता उचल.
व्हिडिओ आहे.
आता ऐक.
काहीच आता आम्हाला इथे हे सिद्ध करून दाखवायचं आहे वेदांनी की माचीस पाण्यात पडला आता तो आग कशी लावायला जंगलात?
हा.
पुढे काय करणार आग कशी लावणार हा एवढं तुला सांगतो तर सांग.
हा बोल. तुझ्याकडे सेल आहे आता तू बोला सेल आहे.
हा.
सेलनी कशी आग लावशील बोल.
सेलने कशी आग लावणार?
बोल तू आता.
कॅमेरा इकडे आहे.
हा बोल तू. सेलने आग कशी लावशील?
अं, कशी म्हणजे जनरेट करायची चार पाच बॅटऱ्या घ्यायच्या लावायच्या एका बॅटरला घासायच्या.
इलेक्ट्रिसिटी आता ह्याला आता माचीस हा जंगलात गेलाय.
थांब मोहित एक्सप्लेन करेल मोहित एक्सप्लेन.
अरे थांब माझं तर ऐकून घे.
नाही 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 आयडिया कोणाची आहे? तुझी आहे ना?
बापाची तुझ्या.
डव साबण बनवणार हा विकणार हा असं नाही चालणार.
ऐक रे ऐक.
डव साबण हे काय आहे नवीन? डव कुठे तू कुठे?
तू.
अरे हा वय बघ हाईट बघ.
नाही नाही मी उदाहरण देतो.
डव डव कंपनीचा मालिक बनणार तो.
उदाहरण तुझ्या आईची काय.
नाईकी तरी आहे का तुझी?
लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए पांच हजार लौटे दिख जाना चाहिए। ये चार हजार के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।